समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. Khatav तालुक्यातील जयराम स्वामी वडगाव येथील जिल्हा परिषद शाळेतील दोन शिक्षकांच्या इतर शाळेमध्ये बदल्या झाल्या आहेत. त्यांना निरोप देत असताना झालेल्या भावपूर्ण भाषणामुळे उपस्थित विद्यार्थ्यांसह काही पालकांच्याही भावना अनावर झाल्याने अश्रूंचा बांध फुटला. याबाबतची माहिती अशी, वडगाव येथील प्राथमिक शिक्षक श्री नितीन शंकर माने आणि सौ दीपिका मनोज जगदाळे यांची तीन बदली झाल्यामुळे त्यांना निरोप आणि शुभेच्छा देण्यासाठी विद्यार्थी, पालक आणि ग्रामस्थ हजर होते. या दोघांनी प्राथमिक शाळेला चांगले स्वरूप आणले. पालकांचा ज्यांच्यावरती विश्वास होता असे शिक्षकांची बदली झाल्यामुळे विद्यार्थी आणि पालक यांचे अश्रू अनावर झाले. श्री माने सर आणि जगदाळे मॅडम मनोगत व्यक्त करतेवेळी भावूक झाले. संचालक संतोषजी घारगे, मुख्याध्यापक उमाजी तानाजी जाधव, उपशिक्षक रामप्रसाद मधुकर शिंदे, विजय घारगे, विजयलक्ष्मी घारगे, विजय देशमुख यांनी मनोगत व्यक्त केले. दरम्यान श्री माने यांनी 1998 साली ठाणे जिल्हा परिषद अंतर्गत जव्हार या ठिकाणी आदिवासी भागात प्राथमिक शिक्षक म्हणून नोकरी सुरू केली. आदिवासी भागात शिक्षणाचे चांगले काम केले. त्यानंतर 15/2/2006 रोजी तेथून सातारा जिल्हा खटाव तालुका या ठिकाणी बदली झाली. प्रथम लांडेखेल कुरोली या ठिकाणी शिक्षक म्हणून कामकाज केले. शैक्षणिक कामाची दखल घेऊन खटाव तालुका आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाला. पुढे धकटवाडी या ठिकाणी काम केले. सन 2018 पासून ते जिल्हा परिषद केंद्र शाळा वडगाव या ठिकाणी कामकाज करत आहेत. या कामाची दखल घेऊन सातारा जिल्हा ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीने शैक्षणिक कामकाजामुळे त्यांना जिल्ह्याचा आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाला. 2023 साली महाराष्ट्र शासनाच्या आदेशानंतर खटाव तालुक्यातील जन्म मृत्यूच्या जुन्या मोडी भाषेत असणाऱ्या कुणबी नोंदी मराठी भाषेत केल्या. खटाव तालुक्यात आज अखेर 28,000 कुणबी नोंदी शोधल्या. कित्येक मुलांनी शिक्षण आणि नोकरी या कुणबी दाखल्याचा फायदा करून घेतला. महाराष्ट्र शासन मोडी वाचक म्हणून कामकाज करतात. त्यांची नुकतीच जिल्हा परिषद शाळा खरशिंगे आणि जगदाळे मॅडम यांची सत्रेवाडी बदली झाली. दरम्यान श्री माने सर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून वडगाव शाळा तसेच वडूज येथे शिक्षक संघाच्या आणि मराठी क्रांती मोर्चा कुमठे ग्रामस्थ यांच्या वतीने सत्कार करण्यात आला.
एक गैरसमज झाला होता, पण एक लहान भाऊ म्हणून ते काय असेल तर माफ करा, कारण कसं असतं, काम करत असताना गैरसमज निर्माण होत असतील, पण कधीच नाही. म्हणजे मॅडमना मी अतिशय माझ्या मोठ्या बहिणीप्रमाणे मानतो आणि मॅडमना पण माझा एक शब्द आहे की मी म्हसवडला येत असतो, आमचा कुलस्वामी सिद्धनाथ आहे, त्यामुळे मी आल्यानंतर एक लहान भाऊ म्हणून नक्कीच येणार. मग तो काय तुम्हाला त्रास झाला तर शाळेवर येईल मी, आम्हाला तसं काय नाही. बहिणीची गाठ घ्यायला भावाला काय वेळ मागायला लागत नाही. आणि दोघांनी पण अतिशय एकदम उत्तम काम केले. जरी नवीन शिक्षक येणार असले तरी कसं असतं, ती एक पोकळी निर्माण जी होते ती नवीन शिक्षक आले तरी ती भरून निघणार नाही.
कारण मला माहित आहे, कारण ह्याच्या अगोदर बी आमचे शेख सर गेले होते, आमचे चिंचकर सर गेले, त्या ठिकाणी जाधव सर आले, आमचे शिंदे सर आले. पण प्रत्येकाची शिकवण्याची एक पद्धत वेगळी असते, प्रत्येकाचे विचार प्रत्येकाचे चांगलेच असतात, त्यात दुमत नाही. पण ती ती जागा जी असते किंवा ते व्यक्तिमत्व ते तसं प्रत्येकाशी बॉन्डिंग होत नाही किंवा त्या पद्धतीनं आपल्या चर्चा होत नाही. अगदी म्हणजे दोघांना पण मी पुढच्या आयुष्यासाठी मी म्हणजे त्यांना भरभरून शुभेच्छा देतो. आणि एक लहान भाऊ तुमच्या आहे, कधी पण काय असेल मी 100% तुमच्या बरोबर आहे.
मॅडम किंवा सर, सरांच्याबद्दल दुःख आहे, आनंद नाही. सर, तुम्ही जाणार याचा आनंद अजिबात नाही. पुढील वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा. आणि मॅडमबद्दल बोलाल तर माझ्या त्यांच्याविषयी संमिश्र भावना आहेत. दुःख पण होतंय मॅडम जाणार आहेत म्हणून, आणि आनंदही होतोय, कारण एका लेडीजला एवढ्या लांबून इथं येणं प्रवास करून आणि तुम्हाला शिकवणं, परत रिटर्न तेवढाच प्रवास करून रिटर्न जाणं आणि घरचं बघून तेवढं सोपं नाही. जेवढं की आपण इमॅजिन करतो त्याच्यापेक्षा खूप त्रासदायक आहे ती. आणि तसं मॅडमनी कधी त्यांच्या चेहऱ्यावर जाणवून दिलं नाही.
सिस्टीममध्ये किंवा आपल्या प्रशासनाच्या प्रवाहामध्ये पर्याय नसतो आणि हा पर्याय या ठिकाणी आज या दोन्ही शिक्षकांना म्हणजे श्रीयुत माने सर आणि मॅडम यांना दोघांना आज आपल्याला या ठिकाणी स्वीकारावा लागतोय आणि तोही आपल्यालाही स्वीकारावा लागणार आहे. तर या ठिकाणी मी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांना शुभेच्छा देतो की इथून पुढचं त्यांचं आयुष्य त्याच पद्धतीनं त्यांची पुढील वाटचाल या शाळेतून गेल्यानंतर अतिशय प्रगतिमान किंवा भरभराटीची जावं अशा प्रकारे त्यांना मी शुभेच्छा देतो. या शाळेमध्ये त्यांनी बरेच वर्ष, माने सरांनी मला वाटतं जवळजवळ 7.5 वर्ष या ठिकाणी काम केलेलं आहे आणि मॅडमनी जवळजवळ मला वाटतं 2.5 वर्ष या ठिकाणी आपल्याला ज्ञानदानाचं या शाळेमध्ये काम केलेलं आहे. एक दोन्ही व्यक्ती जर तशा पाहिल्या तर एक सुस्वभावी, सुसंस्कृत, त्याच पद्धतीनं अतिशय संयमी, तसंच एक कसं म्हणतो आपण त्यांना
शाळेचं म्हणजे भरपूर असा विकास झाला. त्यामुळं कंपाऊंड इथं 4 झाडं होती, झाडामुळे अडचण होत्या, लोक त्याला विरोध करत होती, तर समजून सांगितल्यानंतर लोकांनी विरोध केला नाही ना. आपल्याला इथे 4 झाडं काढून आपण प्युअर ब्लॉक कंपाऊंड अगदी शाळेला अतिशय देखणं स्वरूप काळात त्यानंतर आलं. म्हणजे लोकांचं सुद्धा फार मोठं सहकार्य. आणि विजयराव ह्या शाळेत सुद्धा आम्ही आतापर्यंत शाळा द्विशिक्षक शाळा किंवा एक शिक्षक शाळा नोकरी केली. ठाणे जिल्हा परिषद असेल किंवा धकटवाडी असेल, त्या ठिकाणी एक शिक्षक शाळा किंवा द्विशिक्षक शाळा, पण मोठ्या शाळेत तुम्हाला भरपूर शिकता येतं. तुम्ही लहान शाळेत बसून म्हणजे काय म्हणतात ते टपक्यासारखं असतं, तुमचा विकास होऊ शकत नाही. पण एक मोठ्या शाळेत तुम्हाला एक चान्स मिळतो, मोठी संधी मिळते, ती मला ह्या शाळेत मिळाली. 1918 साली मी ह्या शाळेतून मुलीचा कोर्स केला.
आज तालुक्यात मोठमोठे लोक इथे येतात, त्याचं सर्व श्रेय या शाळेत जातं. म्हणजे शाळेत सुद्धा सहकार्य आपल्याला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मिळालं. वक्तृत्व असू द्या आमचं, इथं सुद्धा ही ज्यावेळेला मोठी शाळा मिळते ना सर, त्यावेळेला इथं कार्यक्रम असतात. लहान शाळेत कार्यक्रम होत म्हणजे आपल्याला इथे एक मोठं घडण्याचं काम त्या वडगाव शाळेनं आपल्याला त्या ठिकाणी मिळालं. आणि आपण ज्यावेळेला काही वेगळं होतो त्यावेळेला आपले दुश्मन स्वतः तयार होतात. आणि वडगाव शाळेबद्दल असं लोकांचं मत आहे की म्हणजे फार लोक आपला त्रास द्यायचा प्रयत्न करतात, पण त्या दृष्टीने वडगावचे लोक आपल्या मागे खंबीरपणे उभे राहतात. म्हणजे शाळा व्यवस्थापन समिती असू द्या, त्यांचे सदस्य असू द्या, अध्यक्ष असू द्या, त्यांना अनुभव आहे, विजयराव अनुभव आहे, म्हणजे असे लोक अडचण आणण्याचा प्रयत्न करतात, पण त्यावेळेला हे लोक अतिशय खंबीरपणे शाळेच्या मागं आमच्या मागं उभे राहिले. म्हणजे अनेक संकट आली तर संकटातून आम्ही इझी मार्ग काढू शकलो, कारण या सर्व लोकांच्यामुळे, शाळा व्यवस्थापन समितीमुळे, ग्रामपंचायतीमुळे आम्हाला कुठलीही अडचण या शाळेत आली नाही. आजही लोक म्हणतात वडगाव शाळा आता मॅडम बदली, आम्ही बदली होऊन गेलो. शिंदे सर तुम्हाला सांग.
गैरसमज झाला होता, पण एक लहान भाऊ म्हणून ते काय असेल तर माफ करा, कारण कसं असतंय, काम करत असताना गैरसमज निर्माण होत असतील, पण कधीच नाही. म्हणजे मॅडमना मी अतिशय माझ्या मोठ्या बहिणीप्रमाणे मानतो. आणि मॅडमना पण माझा एक शब्द आहे की मी म्हसवडला येत असतो, आमचा कुलस्वामी सिद्धनाथ आहे, त्यामुळे मी आल्यानंतर एक लहान भाऊ म्हणून नक्कीच येणार. मग तो काय तुम्हाला त्रास झाला तर शाळेवर येईल, मी आम्हाला तसं काय नाही.
नाही नाही, त्रास होत
बहिणीची गाठ घ्यायला भावाला काय वेळ मागायला लागत नाही.
नाही, त्रास पण नाही होणार.
आणि दोघांनी पण अतिशय एकदम उत्तम काम केले. जरी नवीन शिक्षक येणार असले तरी कसं असतं, ती एक पोकळी निर्माण जी होते ती नवीन शिक्षक आले तरी ती भरून निघणार नाही. कारण मला माहित आहे, कारण ह्याच्या अगोदर बी आमचे शेख सर गेले होते, आमचे चिंचकर सर गेले, त्या ठिकाणी जाधव सर आले, आमचे शिंदे सर आले, पण प्रत्येकाची शिकवण्याची एक पद्धत वेगळी असते. प्रत्येकाचे विचार प्रत्येकाचे चांगलेच असतात, त्यात दुमत नाही. पण ती ती जागा जी असते किंवा ते व्यक्तिमत्व ते तसं प्रत्येकाशी बॉन्डिंग होत नाही किंवा त्या पद्धतीनं आपल्या चर्चा होत नाही. अगदी म्हणजे दोघांना पण मी पुढच्या आयुष्यासाठी मी म्हणजे त्यांना भरभरून शुभेच्छा देतो. आणि एक लहान भाऊ तुमच्या आहे, कधी पण काय असेल मी 100% तुमच्या बरोबर आहे. आणि कसं होतंय, ज्यावेळी वडगावच्या शिक्षणात हे आलं तर सरांनी मला बऱ्याच वेळा सांगितलं की आपण गाव स्वरूपी वर्गणी गोळा करू किंवा आपण हे करू. त्यांनी बरेच प्रयत्न केले, पण त्याला काय ती पण जाताना कमीत कमी संडास तरी झालं हा विषय. कारण मागे चिंचकर सर जाताना मी त्यांना म्हटलं तर कंपाऊंड करतो, टेबल खुर्च्या हा त्या समजा हा.
टेबल पाहिजे होतं, खुर्च्या पाहिजे होत्या, समध्या आल्या ना. आज त्या दिवशी बसायची वेळ आली, त्या दिवशी जायची पण वेळ आली.
आणि त्यांना पुढील आयुष्यास आणि पुढील वाटचालीस मी जगदाळे.
प्रतिनिधी गणेश घारगे, वडगाव.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.